पुण्यातल्या कल्याणीनगर येथे झालेल्या अपघातात आता नवीन नवीन माहिती समोर येते. या अपघातातील अल्पवयीन मुलाला 14 दिवस बालसुधारगृहात ठेवण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. दुसरीकडे याच अगरवाल कुटुंबियांचे अंडरवर्ल्डशी असलेले कनेक्शन समोर आले. 2009मध्ये पुण्यात शिवसेनेच्या नेत्यावर एक गोळीबार झाला होता. हा गोळीबार, त्यात सहभागी असलेली छोटा राजनची गँग आणि अगरवाल कुटुंब यांचं कनेक्शन आता समोर आलेलं आहे. हे कनेक्शन नेमकं काय आहे, 2009चं गोळीबाराचं प्रकरण नेमकं काय आहे आणि या सगळ्या प्रकरणात काय घडलं होतं हे सगळं समजून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रोहित हरीप, लोकमत डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. 2009ला पुण्यात अजय भोसले हे शिवसेनेकडनं विधानसभेच्या रिंगणात होते. वडगाव शेरी या मतदारसंघातून ते विधानसभेची निवडणूक लढवत होते. या निवडणुकीच्या प्रचारात अजय भोसले गुंतलेले असताना 11 ऑक्टोबर 2009ला कोरेगाव पार्कातल्या जर्मन बेकरी येथे अजय भोसले यांच्यावर गोळीबाराचा प्रयत्न करण्यात आला. पण सुदैवाने पिस्तुलात गोळी अडकली आणि अजय भोसले हे बचावले. पण हा हल्ला इथेच थांबला नव्हता, तर हल्लेखोरांनी अजून एकदा अजय भोसले यांच्यावर त्याच दिवशी हल्ल्याचा प्रयत्न केला. अजय भोसले यांचा पाठलाग केला आणि या दुसऱ्यांदा जो हल्ला झाला त्याच्यावर अजय भोसले यांच्या ड्रायव्हरच्या छातीत गोळी लागली आणि तो जखमी झाला. या घटनेनंतर निवडणुकांच्या धामधुमीत झालेल्या हल्ल्यामुळे Pune शहरात चांगलीच खळबळ उडाली होती. अजय भोसले यांनी या घटनेनंतर बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल केला. अजय भोसलेंवर हल्ला करण्यासाठी सुरेंद्र अगरवाल यांनी थेट अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजन यांच्या टोळीशी हातमिळवणी केली होती, असंही तपासातनं पुढे आलं. या घटनेत अगरवाल यांना अजय भोसले यांना संपवायचंच होते असेही तपासात स्पष्ट झाले. या सगळ्या प्रकरणाचा तपास CIDने केला आणि या प्रकरणात CIDने छोटा राजनच्या दोन हस्तकांना अटक केली. मोहम्मद खान आणि मोहम्मद शेख अशी या शूटर्सची नावं होती. या शूटरनी 2010मध्ये मुंबईत फरीद तनाशा या गँगस्टरचा देखील मर्डर केला होता. पण हा झाला सगळा घटनाक्रम. या सगळ्या प्रकरणाचा आणि छोटा राजनचा काय संबंध होता? तर हा सगळा वाद जो होता तो मुळात होता अगरवाल कुटुंबियांमधला. सुरेंद्र अगरवाल आणि राम अगरवाल हे दोन अगरवाल बंधू यांच्यामध्ये त्यांची जी प्रॉपर्टी होती त्याच्यावरनं काही वाद सुरू होते आणि या वादात मध्यस्थी करावी अशी अगरवाल भावांची इच्छा होती. ही मध्यस्थी अजय भोसलेंनी करावी अशी त्यांची इच्छा होती, पण प्रत्यक्षात तसं झालं नव्हतं. अजय भोसले यांनी या वादात मध्यस्थी करण्यासाठी असमर्थता दर्शवली होती. मात्र या सगळ्या प्रकारातून गैरसमज वाढत गेले आणि अजय भोसले हे राम अगरवालला सहकार्य करतात असा आरोप राम अगरवालच्याच भावांनी म्हणजे सुरेंद्र अगरवाल यांनी केला. त्यानंतर हे सगळं प्रकरण चिघळलं. सुरेंद्र अगरवाल यांनी थेट बँकॉक गाठलं. छोटा राजनचं काम तेव्हा बँकॉकमधून चालायचं. तिथे जाऊन सुरेंद्र अगरवाल यांनी छोटा राजनला या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली. थोडक्यात एक प्रकारे सुपारी दिली.
यानंतर छोटा राजन हा अजय भोसले यांच्या मागं लागला. अजय भोसले यांना छोटा राजनचे कॉल येऊ लागले. अजय भोसले यांना सांगण्यात आले की अगरवाल कुटुंबात हस्तक्षेप करू नका, अजय भोसले यांच्यामुळं अगरवाल कुटुंबात समेट होत नाही, अशी माहिती छोटा राजनला पुरवण्यात आली. त्यामुळे या प्रकरणात छोटा राजनला बँकॉकला जाऊन भेटणारे सुरेंद्र अग्रवाल हेच आत्ता जे हिट अँड रन प्रकरण आहे त्यामध्ये जो Vishal agrawal आहे यांचे ते वडील आहेत. सध्या हा खटला CBIकडे सुरू आहे. यात छोटा राजनसह 8 जणांवरती आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये अजय भोसले आणि सुरेंद्र कुमार यांची देखील साक्ष झालेली आहे. सुरेंद्र कुमार यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी त्यांना अद्याप अटक झालेली नाही आणि ते जामिनावर बाहेर आहेत. या सगळ्या प्रकरणामुळे पुण्यात 2 निष्पाप तरुणांचा बळी घेणाऱ्या अगरवाल कुटुंबाची कायदा पायदळी तुडवण्याची ही काय पहिली वेळ नाही आहे. याच Vishal agrawal यांच्या एका मुलाने काही वर्षांपूर्वी त्यांची ऑडी गाडी ही दुभाजकावर चढवली होती. आता दुसऱ्या मुलाने तर कहरच केलाय, 2 लोकांचे बळी घेतलेत. या सगळ्या प्रकरणात आता पोलिसांची भूमिका सगळ्यात महत्त्वाची ठरणार आहे आणि ते काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या अपघात प्रकरणातली प्रत्येक बातमी आणि घडामोड तुम्ही लोकमतच्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. लोकमतचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते न विसरता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर का तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुकचं पेज लाईक करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.